केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन शनीचे फाट्यावरील श्री क्षेत्र शनी कमानीपासूनच्या फाट्यापासून ते उमापुर असा दहा किलोमीटरच्या डांबरी राज्य महामार्गावर जागोजागी खड्डेच खड्डे पडले आहेत. या कारणाने गौबी तांडा एक नंबर व दोन नंबर तांड्यावरील गावकऱ्यांसह विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी तर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी अत्यंत बिकट वाट झाली आहे. या रोडला डांबरीकरण करून एक वर्ष झाले असताना दुसऱ्या वर्षीच हा डांबरी रस्ता उखडला आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. तसेच राक्षसभुवन गोदावरी नदी पात्रातून हायवा ट्रक आणि ट्रॅक्टरद्वारे क्षमतेपेक्षा जास्त अवैध वाळूची अवजड वाहतूक होत असल्याने हा रस्ता जास्त खराब होत आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींसह नागरिक ग्रामस्थ शेतकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. दुचाकी स्वार घसरून या रोडवर पडत असल्याने जायबंदी होत आहे. गौबीनगर तांड्यावरील लोकांनी उपोषणाचा इशारा दिलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग बीड अवजड वाहतूक होत असल्याने बीड आरटीओ वाहतूक पोलीस यांच्यासह चकलंबा पोलीस ठाण्याने लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात गौबीनगर तांड्यामधील अंतर्गत गाव रस्त्यात डांबरी रोडवर झाला नसल्याने पावसाळ्याचे दिवस असल्याने तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकण्याचे काम चालू असले तरी गावात मोठ्या प्रमाणात गुडघ्या एवढे खड्डे आहेत. आमचे प्रतिनिधी राजेंद्र नाटकरसह अकबर शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.